नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम्. शारदीय नवरात्र आजपासून देवीच्या नावाचा जागर ठिकठिकाणी सुरू होतोय. या पार्श्वभूमीवरती देवी जिच्या नावाचा अर्थच मूळ शक्ती आहे आणि तिचं स्वरूप स्वयंभू असल्यामुळे आपण तिला आदिशक्ती असं संबोधतो. त्या देवीचं दर्शन आज आपण पुस्तकांच्या माध्यमातून करून घेणार आहोत. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. ही देवी भक्तांबरोबर सदैव असणारी, सर्वत्र असणारी आणि सर्व काळ असणारी. तिचं हे दर्शन आपल्याला घडवलं तरी कोणी, तर डॉक्टर सी ग देसाई यांनी. आजच्या पुस्तकाचं नावच आहे श्री देवीदर्शन. लेखक आहेत डॉक्टर सी ग देसाई. Raja प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन आहे आणि याची जी आवृत्ती आपण संदर्भासाठी घेतली आहे ती 2000 साली प्रकाशित झाली होती दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर. या पुस्तकाची प्रस्तावना जेव्हा मी पाहिली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ती 1967 साली लिहिली आहे. कोणी लिहिली आहे? किंजवडेकर शास्त्रींनी. पंडितच ते, त्यामुळे प्रस्तावनेमध्ये अध्यात्मशास्त्रातल्या गहन शब्दांची अगदी रेलचेल बघायला मिळते. पण ह्या ज्ञानाच्या वर्षावाचा एक फायदा जरूर होतो आपल्याला. पुढे जो भक्तीचा मार्ग आपल्याला अनुसरायचा आहे, देवीच्या भक्तीचा मार्ग, त्याची एक पार्श्वभूमी आपोआपच तयार होते आपल्या मनामध्ये. आणि मूळ लेखक जे आहेत डॉक्टर देसाई, हे संस्कृत प्राध्यापक, निवृत्त प्राध्यापक अर्थात त्यांना महाराष्ट्र शासनाने संस्कृत पंडित या पुरस्काराने गौरवलेलं आहे. त्यांनी 25 ग्रंथांची रचना केली, आध्यात्मिक ग्रंथांची. देवीचं स्वरूप ते साक्षात्कार ही जी वाट आहे, हा जो प्रवास आहे तो भक्तांना सुलभतेने आचरता यावा यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पैलूंनी देवीच्या स्वरूपाचा अभ्यास आपल्यासमोर मांडलाय आणि तो 18 प्रकरणांमधून त्यांनी आपल्यासमोर आणलेला आहे. मग त्यात देवी सप्तशती असेल, दुर्गा सप्तशती असेल, पाठविधी असेल, श्रीसूक्त असेल, देवीची स्तोत्र आहेत, वेगवेगळ्या देवीच्या अवतारांची माहिती आहे, कहाण्या आहेत आणि आरत्या सुद्धा आहेत ज्या आपल्याला परिचित देखील असतील. एवढंच नाही तर मला याच्यामध्ये देवी अथर्व शीर्ष सुद्धा वाचायला मिळालं त्याच्या अर्थासकट. ही एवढी सगळी व्याप्ती असली तरी आपण त्याच्या मुख्य गाभाकडे आधी येऊया. देवीची वेगवेगळी रूपं आहेत. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना उपासनेच्या दृष्टीने त्यांची माहिती सुद्धा आहे. परंतु हे सगळे अवतार देवीने का घेतले? कारण परत्वे आणि कार्य परत्वे तिला वेगवेगळे अवतार घ्यायला लागले. त्यामागच्या ज्या कहाण्या आहेत, त्यातलं जे रूपक आहे, त्याचा जो अर्थ आहे, जो आपण आत्ताच्या आयुष्यामध्ये आपल्या आणला पाहिजे प्रत्यक्षामध्ये आणि त्या दृष्टीने देवीची उपासना केली पाहिजे, ती त्यांनी अगदी छान सोप्या शब्दामध्ये आपल्यासमोर मांडलेली आहे. म्हणजे आपल्याला महिषासुरमर्दिनी माहीत असते, सरस्वती माहीत असते, महालक्ष्मी माहीत असते, पण मग तिला भ्रामरी का म्हटलं जातं, अजेया का म्हटलं जातं, तिला भीमा का म्हटलं जातं आणि त्रिपुरा असं सुद्धा तिचं नाव आहे, ते का पडलं?
ती शाकंभरी कधी आणि कशी बनली, अशा अनेक गोष्टींचा इथे उहापोह केलेला आहे. याचा मागोवा घेता घेता लेखक आपल्याला थेट वेदांपर्यंत, उपनिषदांपर्यंत घेऊन जातात. म्हणजे वैदिक वाङ्मयामध्ये तिचं एक रूप उषा आहे, एक रूप आहे एका, एक आहे सिनीवाली देवी. हे सगळं खरंच मुळात फार वाचनीय आहे, आपण जरूर वाचा. यानंतर मग देशभरातल्या देवीची उपासना करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत, प्रत्येक समाजामध्ये या पद्धतींना काय पार्श्वभूमी आहे. काही समाजांमधला बोडणाचा विधी असेल, काही ठिकाणी गोंधळ घातला जातो देवीसमोर, त्याचं कारण काय आहे, त्याची गोष्ट काय आहे, घटस्थापना करण्याचा विधी कोणता, त्यामागची भूमिका कोणती, खांडेनवमी म्हणजे काय, कुंकुमार्चन म्हणजे काय, या सगळ्याचं विवेचन केलेलं आहे. त्यानंतर देशभरामधली देवीची पीठं, शक्तिपीठं ज्याला आपण म्हणतो ती कोणती आहेत, वेगवेगळी स्थानं कोणती आहेत देवीची, हे वाचताना आपण नेपाळापर्यंत जाऊन पोचतो. त्यानंतर मग देवीच्या शक्तीचं स्वरूप, देवीच्या सामर्थ्याचं स्वरूप, त्याची व्याप्ती नेमकी कोणती आहे, कशी आहे, किती आहे, कोणत्या कोणत्या व्रतांच्या माध्यमातून देवीची उपासना करता येते, ती का करायची, हे सगळं जसं जसं आपण वाचत जातो ना तसं तसं आपण नकळत देवी पुढे लीन होत जातो. तिच्या सामर्थ्याची वर्णनं वाचून आपण अक्षरशः दिपून जातो. त्यानंतर देवीच्या ज्या शक्ती आहेत, म्हणजे खरं म्हणजे हे वाचेपर्यंत मला वाटत होतं की ही देवीची नावं आहेत, मग कोणती आहेत ती, म्हणजे माहेश्वरी, कुमारी, वैष्णवी, वाराही, चामुंडा, इंद्राणी, महालक्ष्मी. शक्तींच्या माध्यमातून ती अविरतपणे कार्य करत असते. ती आत्ता सुद्धा कार्य करत असते. कशी? आजही जेव्हा दुष्टांचं प्रमाण वाढतं समाजामध्ये, त्यांचा सज्जनांना उपद्रव व्हायला लागतो, तेव्हा आपल्याला देवीची उपासना करणं आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांमध्ये असलेला जो देवीचा अंश आहे, जे तिचं सामर्थ्य आहे, त्याला जागं करण्याची आपल्याला आवश्यकता भासते. आपल्याला तो मंत्र माहितीच आहे सगळ्यांना, आपण म्हणतही असाल नवरात्राच्या निमित्ताने या देवी सर्वभूतेषु, या निमित्ताने या सगळ्या तिच्या स्वरूपांचा, शक्तींचा परिचय आणि त्या अनुषंगाने जे वेगवेगळे मंत्र आहेत ना, त्या मंत्रांचा उच्चार आणि त्या मंत्रांच्या उपासनेमुळे वेगवेगळी फळं कशी मिळतात. आता फळं मिळतात म्हणजे काय, तर आपले जे वेगवेगळे संकल्प आहेत किंवा आपले वेगवेगळे उद्देश आहेत ते आपल्याला साध्य कसे करता येतात ते त्यांनी अर्थासकट सांगितलंय मंत्राच्या. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. काही मंत्रांमुळे आपलं अघनाश होतो, म्हणजे पाप नष्ट होतं. काही मंत्रांमुळे आपल्याला शत्रूवरती विजय मिळवता येतो. काही मंत्रांमुळे आपल्याला मनशांतीचा लाभ होतो. तर एक मंत्र असा आहे की जो आपल्या मनाची अखंड प्रसन्नता टिकवण्यासाठी आपल्याला मदत करतो. काही मंत्र असे आहेत, काही स्तोत्र अशी आहेत की ज्यामुळे आपल्याला जे अनामिक भय वाटत असतं, कशाची भीती वाटत असते, ती भीती, ते भय नष्ट होतं. म्हणजे एक प्रकारे आपल्यामध्ये आत्मविश्वासाचा संचार करणारी एक शक्ती आपल्यामध्ये या उपासनेमुळे जागृत होते. वैदिक काळापासून ऐतिहासिक काळानंतर आजतागायत देवीच्या उपासनेमध्ये कोणकोणते बदल होत गेले, म्हणजे याच्यामध्ये सुरुवातीला मंत्रांचा भाग होता, मग तंत्राचा भाग आला, तो कसा आला, का आला, कोणत्या प्रांतांमध्ये जास्त त्याचा प्रचार झालेला आपल्याला आढळतो आणि मग आत्ताची जी आपली भक्तीपर्यंतची वाटचाल आहे, जी सर्वसामान्य लोकांसाठी सुलभ अशी वाट आहे उपासनेची, तिथपर्यंतचं विवेचन लेखक करतात. म्हणजे असं बघा की देवीची 27 उपनिषदं आहेत. मला तरी नव्यानेच ही माहिती मिळाली हे पुस्तक वाचल्यानंतर. याशिवाय हे पुस्तक आपल्याला पौराणिक कथांकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देव करतं. कसा? तर आपण सगळ्यांनी वाचलेलं असतं की वेगवेगळे असुर उन्मत्त झाले आणि त्यांच्याबरोबर देवीची लढाई झाली, देवीने त्यांचा पराभव केला, नाश केला. पण त्याआधी देवी जेव्हा त्याच्यासाठी सुसज्ज होत असते त्या लढ्यासाठी, मुळात सगळे देव तिला शरण येतात आणि मग ती देवांना अभय देते. संपूर्ण समाजाचं किंवा जगाचं कल्याण करण्यासाठी ती तयार होते असुरांशी लढायला. त्या लढाईच्या वेळेला वेगवेगळ्या देवांनी तिला आपल्या वेगवेगळ्या शक्ती किंवा शस्त्र दिलेली आहेत, अस्त्र दिलेली आहेत. हा जो भाग आहे हा मी आत्तापर्यंत फक्त पोथीमधलं एक वर्णन या दृष्टीने वाचत असे, पण या पुस्तकामध्ये एक वेगळा दृष्टिकोन त्यांनी असा सांगितला. म्हणजे ते असं म्हणतात की एखाद्या राष्ट्राचं जेव्हा संरक्षण करायचं असतं परचक्रापासून, तेव्हा समाजातला प्रत्येक घटक म्हणजे त्या राष्ट्रातला प्रत्येक नागरिक आपल्याकडून त्याच्यासाठी योगदान देत असतो, तसं त्यांनी ते द्यायला हवं. आपल्याकडे जे सामर्थ्य आहे त्याचा उपयोग आपण राष्ट्रपुरुष जो कोणी असेल तो लीडरशिप करतो, तो नेतृत्व करत असतो, पण त्याच्या मागे अनेकांचे हात असतात, अनेकांचा त्याच्या मागे सहभाग असतो, तेव्हा त्या नेत्याचा विजय हा निश्चित असतो. मला हा विचार फार आवडला. म्हणजे लेखक म्हणतात की सप्तशती पठणातून आपल्याला आध्यात्मिक लाभ तर होतोच, त्यात संशय नाही, पण त्याचबरोबर प्रचंड राष्ट्रशक्तीचं जेव्हा निर्माण करायचं असतं तेव्हा त्याच्यासाठी आपण काय करायला हवं याची सुद्धा आपल्याला जाणीव होते.
जाता जाता.
महत्वाचं, लेखक म्हणतात की देवी म्हणजे परमात्म्याची शक्ती, म्हणजे तिच्याशिवाय परमात्मा हा काही करू शकत नाही. हे आपण जगन्नाथपुरीच्या आपल्या पुस्तकाच्या परिचयात सुद्धा पाहिलं होतं. परमात्म्याची आत्मशक्ती आहे, पण आपल्या सगळ्या समस्त जीवांची ती भोक्तृशक्ती आहे. मग तिचा जय जयकार करायलाच हवा, नाही का? मग तो जेव्हा आपण करतो, मूळ संस्कृत शब्द आहे उदयोस्तु, म्हणजे देवीच्या शक्तीचा उदय असू देत आणि तो पुढे अपभ्रंश होता होता आज आपण ज्याला उदो उदो असं म्हणतो त्याचं मूळ आपल्याला या मंत्रामध्ये आढळतं. तेव्हा भूत भविष्य वर्तमानादी कालाचा जिच्यावरती परिणाम होत नाही, सत्वरज तमांचा परिणाम होत नाही, पण तिचा मात्र या सगळ्यांवर परिणाम होतो. अशा सर्व शक्तिमान अशा या देवीचं वेगळ्या स्वरूपातलं किंवा वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यू मधलं दर्शन आपण जरूर घ्या. हे पुस्तक कुठे मिळेल त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण अवश्य त्याचा लाभ घ्या. आणि या पुस्तकाच्या वाचनानंतर मला खात्री आहे नवरात्राच्या निमित्ताने देवीची उपासना अशाही स्वरूपात करण्याचं समाधान आपल्याला नक्की मिळेल. ते तसं मिळेल तेव्हा अभिप्रायातून आम्हाला ते जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.